Switching command to internal. Range ready? Ready.
Today at fifteen forty-five hours,
Four, three, two, one, zero.
India conducted three underground nuclear tests in the Pokhran range.
अकरा मे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव राजस्थानच्या थार वाळवंटात Pokhran च्या रेतीत एक स्फोट झाला, जो केवळ जमिनीला हादरवणारा नव्हता तर संपूर्ण जगाला धक्का देणारा होता. हा स्फोट होता भारताच्या दुसऱ्या अणुचाचणीचा, ऑपरेशन शक्तीचा. पण हा क्षण येथपर्यंत पोहोचवण्यासाठी काय काय घडलं, का गरज पडली या चाचणीची, कोणत्या गुप्त योजना आखल्या गेल्या आणि कसं सांभाळलं गेलं हे सगळं गुप्तता. चला आज आपण उलगडणार आहोत Pokhran च्या या एका थरारक कहाणीला. एकोणीसशे साठच्या दशकात चीनने अण्वस्त्र क्षमता मिळवली आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात पाकिस्ताननेही आपला अणु कार्यक्रम वेगाने पुढे नेला. भारताला आपली सुरक्षा सुनिश्चित करणं आवश्यक होतं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारताने पहिली अणुचाचणी केली होती, स्माइलिंग बुद्धा. ही चाचणी शांततापूर्व हेतूसाठी होती असं भारताने जाहीर केलं, पण त्यामुळे परमाणु आपूर्ती समूह अर्थात एन एस जी स्थापन झाला आणि भारतावर कठोर निर्बंध लादले गेले. एकोणावीसशे नव्वदच्या दशकात भारतावर आंतरराष्ट्रीय दबाव वाढला. जर भारताने पुन्हा चाचणी केली तर आर्थिक निर्बंध आणि तंत्रज्ञान नाकारण्याची भीती होती. पण भारताचा आपली ताकद दाखवणं गरजेचं होतं, विशेषतः शेजारील देशांच्या वाढत्या धोक्यामुळे. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकार सत्तेत आलं. वाजपेयींनी ठरवलं की आता वेळ आली आहे भारताला अण्वस्त्र सज्ज देश म्हणून जाहीर करण्याची. पण ही चाचणी करणं सोपं नव्हतं. अमेरिकेचे उपग्रह भारताच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवत होते. एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये अमेरिकेने भारताच्या चाचणीच्या तयारीचा सुगावा लावला आणि दबाव टाकून ती रद्द करवली. पण एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये वाजपेयींनी पुन्हा हा निर्णय घेतला. अठ्ठावीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी त्यांनी चाचणीचे आदेश दिले. त्यावेळी गुप्तता इतकी कठोर होती की फक्त मूठभर लोकांना याची माहिती होती.
ऑपरेशन शक्ती ही एक अशी योजना होती जी इतकी गुप्त होती की भारतातील अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही याची माहिती नव्हती. यात फक्त काही निवडक लोक सामील होते. भाभा परमाणु संशोधन केंद्र बी ए आर सी, परमाणु खनिज संशोधन आणि संनियोजन संचालनालय, संरक्षण संशोधन आणि विकास संघटना अर्थात डी आर डी ओ आणि पंतप्रधान कार्यालयातील काही विश्वासू व्यक्ती. Pokhran च्या वाळवंटात तयारी सुरू झाली. पण अमेरिकेच्या उपग्रहांपासून वाचण्यासाठी काय केलं तर वैज्ञानिकांना लष्करी गणवेशात पाठवलं गेलं. रात्रीच्या अंधारात काम चालायचं, उपकरणं लपवली जायची, चाचणी स्थळांना व्हाईट हाऊस, ताजमहल अशी कोड नेम्स दिली गेली. अणुचाचणी मोहिमेत गुप्तता राखण्यासाठी सर्व प्रमुख व्यक्तींना कोड नेम्स देण्यात आली होती. ही कोड नेम्स अमेरिकेच्या गुप्तचर संस्था अर्थात सीआयएच्या नजरेपासून बचाव करण्यासाठी वापरली गेली. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांना मेजर जनरल पृथ्वीराज हे कोड नेम देण्यात आले होते. डॉक्टर कलाम यांना त्यांच्या ओळख लपवण्यासाठी लष्करी गणवेश परिधान करायला सांगितलं होतं. त्यांचे केस आणि व्यक्तिमत्व यामुळे त्यांना ओळखणं कठीण होतं, पण तरीही ते मेजर जनरल पृथ्वीराज या नावाने ओळखले गेले. तसेच डॉक्टर राजगोपाल यांना नटराज हे कोडनेम मिळाले. डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांच्या दुसऱ्या मुलीच्या लग्नात मुंबईतील एका हॉलमध्ये एक गुप्त बैठक झाली. या बैठकीत डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम आणि डॉक्टर चिदंबरम यांनी चाचणीच्या तयारीवर चर्चा केली. ही दोघं ऑपरेशन शक्तीचे मुख्य समन्वयक होते. लग्नाच्या विधींमध्ये फुसफुसत त्यांनी योजना आखली आणि उपस्थित अतिथींना याची काहीच कल्पना नव्हती. ही बैठक मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या चाचण्यांपूर्वी काही आठवड्यांआधी झाली होती. अशा गुप्ततेने भारताने सीआयए सारख्या गुप्तचर संस्थांना चकवले. पण हे सगळं इतकं सोपं नव्हतं. अमेरिकेचे उपग्रह रोज भारतावर नजर ठेवत होते. एकदा तर सीआयए ला संशय आला आणि त्यांनी भारतावर दबाव टाकायला सुरुवात केली. पण भारताने कसं तरी हे सगळं गुप्त ठेवलं. वैज्ञानिकांनी रात्रीच्या वेळी खणलेले खड्डे, उपकरणं लपवण्यासाठी वापरलेली खोटी नावं आणि अठ्ठावन्नाव्या अभियंता रेजिमेंटने वापरलेले क्रिकेट आणि बिलियर्ड सारखी युक्ती, हे सगळं एखाद्या हेरगिरीच्या चित्रपटासारखं होतं. उदाहरणार्थ, उपग्रहांना चकवण्यासाठी सैनिकांनी क्रिकेट खेळण्याचं नाटक केलं आणि बॉम्ब सुरक्षित ठेवण्यासाठी बिलियर्ड्स टेबलचा वापर केला. दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांना Pokhran च्या वाळवंटात पहिला स्फोट झाला.
Command to internal. Range ready. Ready.
Today at fifteen forty-five hours,
Four, three, two, one, zero.
पंचेचाळीस किलोटनचा स्फोट. त्यानंतर आणखी चार चाचण्या. संपूर्ण वाळवंट हादरलं आणि भारताने जगाला सांगितलं, आम्ही आता अण्वस्त्र सज्ज देश आहोत. तेरा मे रोजी आणखी दोन चाचण्या झाल्या आणि भारताने आपली तांत्रिक क्षमता सिद्ध केली. पहिल्या तीन चाचण्या अकरा मे रोजी एकाच वेळी झाल्या, तर शेवटच्या दोन तेरा मे रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी. या चाचण्यांसाठी खणलेल्या खड्ड्यांची खोली दोनशे तीस मीटर आणि एकशे पन्नास मीटर होती. विशेष म्हणजे या विस्फोटांमुळे कोणताही किरणोत्सर्ग बाहेर पडला नाही आणि सर्व विस्फोट पूर्णपणे नियंत्रित होते. चाचणी यशस्वी झाल्याची बातमी जेव्हा जगाला कळली तेव्हा खळबळ उडाली. अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया, कॅनडा यांसारख्या देशांनी भारतावर निर्बंध लादले. जपानने नवीन प्रकल्पांसाठी अनुदान आणि कर्ज थांबवले, तर ऑस्ट्रेलियाने संरक्षण संबंध तोडले आणि भारतातील सैन्य प्रशिक्षण बंद केलं. पण भारत डगमगला नाही. संपूर्ण जगाला सांगितलं, हा स्फोट आमच्या सुरक्षेसाठी आहे, आक्रमणासाठी नाही.
Pokhran टू कोई आत्मश्लाघा के लिए नहीं था, कोई पुरुषार्थ के प्रकटीकरण के लिए नहीं था। आर्थिक प्रतिबंध हमें आगे बढ़ने से नहीं रोक सके, रक्षा संबंधी फैसले करने से हमें विरत नहीं कर सके, लेकिन परीक्षण के साथ हमने ये भी ऐलान किया कि हम परमाणु हथियारों का प्रयोग करने में पहल नहीं करेंगे। No first use.
भारताने तो नो फर्स्ट यूज धोरण स्वीकारलं, ज्यामुळे ते परमाणु युद्ध सुरू करणार नाही पण प्रत्युत्तर देतील. कालांतराने जपान आणि ऑस्ट्रेलिया सारख्या देशांनी निर्बंध हटवले आणि भारतासोबत नागरी अणुकरार केले. Pokhran दोन ने भारताला अण्वस्त्र सज्ज देशांच्या यादीत स्थान मिळवून दिलं. यामुळे भारताची राजकीय, लष्करी आणि तांत्रिक क्षमता जगाला दिसली. भारताने आपली नो फर्स्ट यूज धोरणामुळे आंतरराष्ट्रीय समुदायात विश्वासार्हता मिळवली. आज भारत हा एक शक्तिशाली देश आहे, जो आपल्या शेजारील देशांशी संतुलित संबंध ठेवतो आणि जागतिक पातळीवर महत्वाची भूमिका बजावतो. या चाचण्यांमुळे भारताला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली आहे आणि त्याचं श्रेय जातं त्या वैज्ञानिकांना, doctor Chidambaram, doctor Kalam, doctor Kakodkar आणि इतरांना, ज्यांनी अशक्य वाटणारं शक्य केलं. Pokhran ची ही कहाणी फक्त स्फोटाची नाही, ही आहे भारताच्या आत्मविश्वासाची, गुप्ततेची आणि जगाला आपली ताकद दाखवण्याची. आज भारत एक अण्वस्त्र सज्ज देश आहे आणि त्यांचं श्रेय जातं त्या वैज्ञानिकांना, लष्कराला, ज्यांनी सगळ्या आव्हानांना तोंड देत हे शक्य केलं. तर ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.